ठाकरेंवर अन्यायामुळे शिवसैनिक पेटले. एका दिवसात पाटोद्यात 11 शाखा स्थापन. राज्यात शिवसेना पक्ष एकनाथ शिंदे यांच्याकडे सोपवल्याने उद्धव ठाकरे पक्षावर अन्याय झाल्याची भावना ग्रामीण भागातील शिवसैनिकात असून शुक्रवारी पाटोदा तालुक्यात एका दिवसात 11 शाखांची स्थापना करण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख परमेश्वर सातपुते, तालुका प्रमुख मुकुंद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या शाखा स्थापन करण्यात आल्या. सोनेगाव, लाऊळ वस्ती, परशुराम नगर, कोतन, पिंपळवडी, रस्ता गल्ली, नायगाव, तांबाराजुरी, शिक्षक कॉलनी, रोहतवाडी, बेलवाडी येथे या शाखा स्थापन झाल्या. शिंदे सेना व भाजपने उद्धव ठाकरे यांची फसवणूक केली व कायद्याला हरताळ फासल्याचे लोक उद्धव ठाकरे यांच्यासोबत येत असल्याचे यावेळी जिल्हाप्रमुख सातपुते यांनी सांगितले. काय म्हणतात सातपुते, ऐकूया त्यांच्याच शब्दात.
पाटोदा तालुक्यामध्ये सोनगाव या ठिकाणी शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झालेलं आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने ग्रामीण भागातील सर्व तरुण सहकारी आणि शिवसैनिक मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी शाखेचं उद्घाटन होत आहे. आज पाटोदा तालुक्यामधील 11 शाखेच्या उद्घाटनाचं नियोजन या ठिकाणी तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. म्हणून मी सर्वांचं पहिल्यांदा शिवसेनेच्या वतीने शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी पहिल्यांदा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आज एवढंच बोलायचं.